पायाभूत सुविधा नाहीत तर संघर्ष मोर्चा अटळ, कॉम्रेड संग्राम सावंत यांचा इशारा. आजरा शहरातील भारतनगर हा प्रभाग गेली सत्तावीस वर्षापासून पायाभूत सुविधांपासून वंचित आहे. प्रशासनाचं हे अक्षम्य दुर्लक्ष असून भारतनगरला पायाभूत सुविधा मिळाल्या नाही तर संघर्ष मोर्चा आंदोलन अटळ असल्याचा इशारा कॉम्रेड संग्राम सावंत यांनी प्रशासनाला दिला. तर काल परवा तयार झालेल्या कॉलनीमध्ये रस्ते, गटारी, दिवाबत्ती यासारख्या सुविधा आहेत. मात्र भारतनगरमधील नागरिकांनी अनेक वेळा आंदोलन करून सुद्धा पायाभूत सुविधा प्रशासन त्यांच्या गरजाकडे दुर्लक्ष का करत आहे हे गूढ अनाकलनीय असल्याचं येथील रहिवासी बोलत आहेत. मुक्ती संघर्ष समितीनं दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस व दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या निवेदनात मागण्यांबाबत ताबडतोब कारवाई व अंमलबजावणी न झाल्यास पुन्हा संघर्ष मोर्चा काढून ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा नगरपंचायत, तहसीलदार, बांधकाम विभाग, वीज वितरण व उपविभागीय अधिकारी यांना दिला. निवेदनावर मुक्ती संघर्ष समितीचे राज्याध्यक्ष कॉम्रेड संग्राम सावंत, जिल्हा संघटक समीर खेडेकर, तालुका संघटक मजीद मुल्ला, सलाउद्दीन शेख, वाहिद सोनी खान, सलीम शेख, तौफिक मानगावकर, तोहिद मानगावकर, खुदबुद्दीन तगारे, गुलाब शिकलगार, सलीम नाईकवाडे, मुदस्सर इंसनाळकर, यासीन सय्यद, शौकत पठाण, मोहम्मद नसरदी, रऊफ नसरदी, सलीम ढालाईत, कासिम लतीफ, मुफीद काकतीकर, रशीद लाडजी, आसिफ काकतीकर, मुबारक नसरदी आदींच्या सह्या आहेत. Anvestion Live न्यूजसाठी आजराहून हसन तकीलदार.
आजरा नगरपंचायतीला पुन्हा एकदा आम्ही मुक्ती संघर्ष समितीच्या वतीनं निवेदन दिले. तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी नगरपंचायतीच्या प्रशासनानं या संदर्भातली बैठक घेतली. बैठक घेऊन जे निवेदनाच्या अंमलबजावणीसाठी ठोस भूमिका घेऊन पावले उचलणार असं आश्वासन दिलं होतं. पोलीस प्रशासनाला त्रास होऊ नये, पोलीस प्रशासनाला मदत करण्याच्या हेतून आम्ही संघर्ष मोर्चा व बेमुदत ठिय्या आंदोलन टाळलं. मात्र गेली सत्तावीस वर्ष भारतनगर आजरा येथील पायाभूत सुविधा या लोकांना मिळत नसताना सुद्धा आम्ही या सहन करत आलेलो आहे. त्यामुळं आमचं प्रशासनाला या दृष्टीनं सांगणं असं आहे की आज तागायत तुम्ही ज्या पद्धतीनं व्यवहार भारतनगरशी केलेला आहे तो हा भेदभावाचा व्यवहार आहे. भेदभाव केल्यामुळं प्राधान्यक्रमानं भारतनगरचा विकास व्हायला पाहिजे होता, मात्र असा विकास झालेला नाही. नगरपंचायतीनं या संदर्भातलं आम्हाला झालेल्या मिटिंगचं प्रोसिडिंग मिळालेलं नाही. सार्वजनिक बांधकाम विभागानं या संदर्भात जी काही कामं आहेत त्या कामांच्या संदर्भातलं टेंडर कुणाला दिलेलं आहे, टेंडर कुणाच्या नावावर आहे, या संदर्भातली सर्व कागदपत्र मिळायला हवी होती, मात्र ती सुद्धा मिळाली नाही. या सगळ्याचा विचार करून पुन्हा एकदा मुक्ती संघर्ष समितीच्या वतीनं संघर्ष मोर्चा काढून बेमुदत ठिय्या आंदोलन करण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे. त्यामुळं आज प्रशासनाला आम्ही ठामपणे सांगू इच्छितो की तुमच्या जो काय व्यवहार चाललेला हा व्यवहार हा भेदाभेदीचा व्यवहार दिसतोय, हा व्यवहार काम चुक चुकराईचा व्यवहार दिसतोय, दप्तर दिरंगाईचा व्यवहार दिसतोय. त्यामुळं नगर प्रशा नगरपंचायतीच्या मुख्याधिकाऱ्यांना आज आम्ही जाहीर आव्हान करतो की तुम्ही ज्या पद्धतीनं वागत आहात, ज्या पद्धतीनं या कामांच्या पातळीवर दुर्लक्ष करत आहात, हे दुर्लक्ष खपवून घेणार नाही. या प्राधान्यक्रमानं भारतनगरमधल्या पायाभूत सुविधा, सांडपाण्याची व्यवस्था असेल, रस्ते असतील, गटर असतील आणि अंगणवाडी असेल, अशा वेगवेगळ्या पायाभूत सुविधा न देता तुम्ही या लोकांना आणि संघटनेला सुद्धा खेळवत आहात का, असा आमचा प्रश्न आहे. या संदर्भातला पाहणी करून आम्हाला अहवाल द्यायचा होता, या संदर्भातला अहवाल सुद्धा आम्हाला मिळाला नाही. सार्वजनिक बांधकाम विभागानं बैठकीमध्ये सांगितलं की ही कामं आहेत, मात्र या कामाच्या पातळीवर सुद्धा कोणतेही काम चालू नाही. हे काम ताबडतोब चालू झालं पाहिजे आणि ताबडतोब पावसाळ्याच्या आत सगळी कामं व्हायला पाहिजेत. आणि नगरपंचायतीच्या मुख्याधिकाऱ्यांना आणि प्रशासक म्हणून जे प्रांताधिकारी आहेत यांना आमचं सांगणं आहे की जो राहिलेला निधी आहे हा सुद्धा प्राधान्यक्रमानं भारतनगर आजरा येथील वस्तीमध्ये लागला पाहिजे आणि नवीन येणाऱ्या निधीमध्ये सुद्धा या भारतनगरला प्राधान्य दिले पाहिजे. गावातल्या वेगवेगळ्या ठिकाणी रस्ते गटर झाले, मात्र भारतनगरमध्ये पावसाळ्यात जी अवस्था आहे, भारतनगरची जी पावसाळ्यात अवस्था होती, ही अवस्था न पाहण्यासारखे लोकांना त्रास होत आहे. या सगळ्याचा विचार करून पुन्हा एकदा आता आम्हाला संघर्ष मोर्चा काढून बेमुदत हे आंदोलन नगरपंचायतीच्या दारात आम्ही करणार आहोत. त्यामुळं प्रशासनाला आमचं सांगणं आहे, आमचा अंत पाहू नका, अंत पाहाल तर आम्ही संघर्षानं भारतीय संविधानाला घेऊन आणि पैगंबरांच्या समतेच्या विचाराला घेऊन छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, क्रांतिबा ज्योतिराव फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सगळ्यांच्या विचाराला घेऊन आता हे आंदोलन होणार आहे. एवढं या निमित्तानं इशारा देतो.